तुमच्या बाळासोबतचं पहिला संवाद, पहिलं कनेक्शन ते गर्भात असतानाच सुरू होते. म्हणूनच चला जाणून घेऊया गर्भाशयात तुमचं बाळ तुमच्या भावना कसं अनुभवतं. Hello parents, welcome to Child Psychology and Parenting Marathi series. Let's start understanding child psychology right from the beginning, from the womb itself. आई आणि बाळ ह्यांच्यातला बॉन्ड हा एक खूप खूप महत्त्वाचा प्रवास आहे, खूप महत्त्वाचा भाग आहे. चाइल्ड सायकोलॉजीचा प्रवास बाळाच्या जन्माआधीपासूनच कसा सुरू होतो हे आज आपण समजून घेऊया. अंडरस्टँडिंग the bond म्हणजे काय? प्रेग्नेन्सी म्हणजे फक्त फिजिकल जर्नी नाही, तर इमोशनल जर्नीसुद्धा आहे. जेव्हा बाळ गर्भात वाढते तेव्हा आई आणि बाळ यांच्यात एक खूप ब्युटिफुल, खूप सुंदर कनेक्शन तयार होते. हा बॉन्ड फक्त फिजिकल प्रेझेन्समुळे तयार होत नाही, तर आईचे विचार, आईचे थॉट्स आणि इमोशन्समुळे हे कनेक्शन अजून स्ट्रॉंग, मजबूत होते. याच इमोशनल कनेक्शनला प्रीनॅटल अटॅचमेंट म्हणतात आणि हे बाळाच्या इमोशनल स्ट्रेंथ आणि मेंटल हेल्थसाठी एक खूप स्ट्रॉंग फाउंडेशन तयार करते. पण आईच्या भावना आणि विचारांचा बाळावर नेमका कसा परिणाम होतो आपण पुढे समजून घेऊया. The role of emotions and feelings. आई जेव्हा शांत, हॅपी, काम आणि रिलॅक्स्ड असते तेव्हा तिच्या बॉडीमधनं हॅपी हार्मोन्स रिलीज होतात. हे हार्मोन्स डिरेक्टली प्लेसेंटाद्वारे बाळापर्यंत पोचतात. बाळाला त्यामुळे कम्फर्ट आणि सेक्युरिटी फील होते. म्हणूनच सिम्पल गोष्टी जसे की हसणे, पॉझिटिव्ह विचार करणे, पॉझिटिव्ह बोलणे, पॉझिटिव्ह वाईब्स मेंटेन करणे हे सगळे बाळाच्या वेलबिंगसाठी खूप चांगले असते. यापुढे एक खास गोष्ट आहे जी तुम्हाला माहीत आहे का? बाळाला तुमचा आवाज देखील ऐकू येतो. हो, the power of voice and touch. माहीत आहे का, 5व्या महिन्यापासून बाळ तुमचा आवाज ऐकू शकतो आणि तो ओळखूही शकतो. बाळाला आईचा आवाज, हार्टबीट्स आणि जेंटल बेली रब्समुळे खूप कम्फर्टेबल फील होतो. त्यामुळे Emotional Bond अजून स्ट्रॉंग, मजबूत होतो.
पॅरेंटिंग म्हणजे फक्त जन्मानंतरच सुरू होते असे नाही, तर ते गर्भावस्थेपासूनच सुरू होते. तुमचे बाळासोबत बोलणे, गाणी गाणे किंवा स्टोरीज रीड करणे हे इमोशनल बॉन्ड स्ट्रेंथ करते. पण ही बॉन्ड अजून कशी स्ट्रॉंग करता येईल ह्याच्या मी तुम्हाला आज काही युनिक इफेक्टिव्ह टिप्स सांगते, ज्यामध्ये आई आणि बाळाचं इमोशनल बॉन्ड अजून स्ट्रॉंग होऊ शकतं. Number 1, memory journaling for your baby. म्हणजे काय? तुमच्या बाळासाठी एक छोटंसं बुक मेंटेन करा, एक जर्नल मेंटेन करा, ज्यामध्ये तुम्हाला डे टू डे लाईफमध्ये काही फिलिंग्स, काही थॉट्स, काही एक्सपिरियन्सेस शेअर करायचे असेल तर ते तुम्ही नोट डाऊन करू शकता. ही एक सुंदर आठवण बनेल. तुमच्या बाळाला मोठे झाल्यावर तुम्ही हे रीड करून दाखवू शकता. फॉर एक्झाम्पल, आज मी तुझे फर्स्ट टाईम हार्टबीट्स ऐकले, खूप स्पेशल वाटले, असे काही मुमेंट्स तुम्ही नोट डाऊन करू शकता. आज बाळ फर्स्ट टाईम हललं, etcetera. Number 2, affirmations with gentle touch. म्हणजे काय? तुमच्या पोटावर हलक्या हाताने स्पर्श करा आणि पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स बोला. For example, you are strong, loved, safe किंवा आई आणि बाबा तुझी आतुरतेने वाट बघत आहेत, असं काही पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स आहे. Which ever you like, जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही बोलू शकता. आईच्या मनातली पॉझिटिव्हिटी बाळापर्यंत 100% पोचते. Number 3, mindful breathing with baby visualization. म्हणजे काय? डोळे बंद करा, स्लो डीप ब्रीदिंग करा आणि बाळाला आपल्या हातात आहे असं इमॅजिन करा. एक छान कामिंग म्युझिक लावा. तू सुरक्षित आहेस, आनंदी आहेस असे मनात म्हणा. हा बॉन्डिंग मुमेंट तुमच्या इमोशनल कनेक्शनला अजून स्पेशल करू शकतो. या व्हिज्युलायझेशनमुळे तुम्ही काम आणि रिलॅक्स राहाल, जे बाळासाठी अत्यंत अत्यंत बेनिफिशियल आहे. लास्टली मी हे सांगेल, प्रेग्नन्सी दरम्यान आई आणि बाळाचा बॉन्ड नर्चर करणे ही खूप सुंदर आणि इम्पॉर्टंट गोष्ट आहे. हा बॉन्ड फक्त 9 महिन्यापुरताच मर्यादित नसतो, तर तो बाळाच्या फ्युचर इमोशनल वेलबिंगसाठी पण एक खूप स्ट्रॉंग फाउंडेशन तयार करतो. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, जिथे आपण चाइल्ड सायकोलॉजीबद्दल अजून इंटरेस्टिंग टिप्स आणि इन्साईट मी तुम्हाला शेअर करेल. तुमच्या आणि तुमच्या छोट्याशा परिवारासाठी रोज डेली बेसिसवर हॅपी वाईब्स मेंटेन करा. Thank you.